लाईव्ह आहे आपली. आतापर्यंत काय लाईव्ह घेतली नाही आपण. 500, 550 सबस्क्रायबर झाले आपले आतापर्यंत, म्हणून आपण लाईव्ह घेत आहे. तर मित्रांनो, सपोर्ट करा, असाच पुढे सपोर्ट राहू असाच सपोर्ट राहू द्या आपला आपला पुढे.
सपोर्ट राहू द्या म्हणा.
आपल्या शॉर्ट व्हिडिओला पण बरेचसे लाईक, व्ह्यूज येत आहेत. आपला एक व्हिडिओ काय की व्हायरल म्हणजे ट्रेंडिंगवर गेला आपला व्हिडिओ, म्हणजे लाखाच्या जवळपास गेला, 1,10,000च्या जवळपास. असेच व्ह्यू येऊ देत राहा, असाच सपोर्ट ठेवत राहा आपला.
धरा धर.
मित्रांनो, हे बघू शकता पप्पा. असाच आपला जर सपोर्ट राहिला. फिल्टर नाही झाला, फिल्टर नाही वाटतं. लाईव्हमध्ये फिल्टर घेता येत नाही वाटायला. अजून कोणी लाईव्हमध्ये आले नाही वाटतं. मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा बरं व्हिडिओ कसे वाटतात आणि याला फिल्टर कसं, फिल्टरचं ऑप्शन आहेच की नाही ते पण सांगा कमेंटमध्ये.
व्हिडिओ कशा वाटतात, आवडतात तुम्हाला? फिल्टर असेल याला असं.
रीट सुरू करा. Chat filter.
सर्व मेसेज.
आता नाही. आज आता होईना गेलं फिल्टर चालू झालं. पुढच्या लाईव्हमध्ये बघू आता पुढची लाईव्ह केव्हा येईल काय सांगा.
व्हिडिओ पाहत राहा म्हणून.
व्हिडिओ पात्र आपले, असा सपोर्ट पुढे पण राहू द्या.
थांब थोडा वेळ, 5-10 मिनिट चालू राहू दे. शॉर्ट व्हिडिओ कसे वाटतात?
आपले शॉर्ट व्हिडिओला पण असं म्हणजे सपोर्ट करता.
कमेंटमध्ये सांगा म्हणून.
कमेंटमध्ये सांगा.
काय आलं हायलाईट? पुढे धर, वरे.
हायलाईट सुरू करण्यासाठी किमान व्हिडिओ आवश्यक आहे.
असं धर मोबाईल. धरा.
अजून बराचसा वेळ झाला, अजून कोणी आलं नाही. हे माईक आहे आपला छोटासा बोया माईक.
लॉंग व्हिडिओ पण अपलोड केले आता, पाहत राहा म्हणून.
हो, बरेचसे लॉंग व्हिडिओ आहेत आपले. शेतीविषयी, शेतामध्ये मस्करी केली, शेतामधली मस्ती, ते
सोबत.
फार व्हिडिओ आहेत आपली.
व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा मला.
बंद करू का?
राहू दे, राहू दे, थोडा वेळ राहू दे. आता कोणतरी आलं, स्वागत आहे, कमेंट करा मग.
कमेंट करा म्हणजे कोण आले ते कळते आपल्याला.
कमेंट कळते. व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. हाय.
Kajal official.
Kajal official hi.
Hi Kajal official.
Like करा. वर थ्री डॉटला क्लिक करून लाईक जरूर करा.
तुम्ही जर लाईक करत राहिले, सपोर्ट करत राहिले तर इथून पुढे लाईव्हला येत जाईल.
मी बरा आहे ताई.
बाळा करत आहे, बाळा मल्ला.
मी बरा आहे ताई, तुम्ही कशा?
5 जण आहेत लाईव्हला. लाईक एक जण कोणच केलं नाही तर लाईक करा.
मित्रांनो, सर्वांनी एकदा पटकन लाईकचं बटन दाबून टाका, म्हणजे आम्हाला कळेल की बुवा.
इथून पुढे लाईव्ह रेग्युलर येत राहील.
Thank you, धन्यवाद ताई.
मी तुला वाच करतो.
वॉच केल्याबद्दल धन्यवाद.
लाईक पण करा म्हणा. लाईक केली धन्यवाद.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. काजल ताई, तुम्ही केली का लाईक? धन्यवाद. कोणी केली तरी.
5 जण आता सर्वांनी एक लाईक करा. लाईकला काही पैसे लागत नाहीत, काही नाही, पण सपोर्ट होतो.
सपोर्ट होऊ द्या, असा सपोर्ट राहू द्या तुमचा.
आणि स्नेलीवर स्नेहल बस
धन्यवाद ताई सबस्क्राईब केल्याबद्दल.
लाईक डन.
धन्यवाद ताई लाईकसाठी. अजून कोणीतरी आल्यावर तर कोण आले त्यांना मेसेज केला तर म्हणजे कळेल की बुवा आपल्या लाईव्हमध्ये इतके इतके जण आता असे
आणि इथून पुढे पुन्हा नंतर लाईव्ह घेत राहील.
लाईव्ह असेच येत राहील आपली पुढे.
आता 500 सबस्क्रायबर झाल्याबद्दल लाईव्ह आलो. पिन करा, पिन कर ताईची त्या कमेंट,
धन्यवाद ताई व्हिडिओसाठी, व्हिडिओ बघण्यासाठी.
ताईची कमेंट पिन कर, त्या पिन केल्या सबस्क्राईब करता येते. पिन कर, पिन कर. आता त्याला सबस्क्राईब पण करा मित्रांनो. ताईला कमेंट त्याची पिन केलेली,
काजल ताईला सबस्क्राईब करा मित्रांनो.
त्याची पिन केलेली आहे कमेंट.
मित्रांनो असाच
प्रत्येकाची कमेंट पिन केल्या जाईल. सपोर्ट जर राहिला तर पिन केल्या जाईल. पिन केले म्हणजे पिनवरून तुम्हाला त्याच्या चॅनलवर जाऊन त्याला सबस्क्राईब पण करता येईल.
मित्रांनो 4 जण आहेत लाईव्ह मध्ये, पटकन जण हाय टाका.
लाईक अरे बाळा लाईव्ह घेत जा, अरे बाळा लाईव्ह जरूर.
कोण 7 जण आहेत.
तुमचा सपोर्ट जर राहिला तर लाईव्ह जरूर घेत जाईल त्यांना.
हे आपली पहिली लाईव्ह आहे मित्रांनो.
हा, तुमचा जर असा सपोर्ट राहिला तर आणि तुमची
नाही ते 500 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले अजून आपण नवीन चॅनल आहे आपलं. वॉच टाइम काय अजून झालेला नाही, अर्धा झाला नाही. किमान 500 सबस्क्रायबर आहेत आपले, जास्त नाही तर.
लॉंग व्हिडिओ पण नाहीत ना.
लॉंग व्हिडिओ काय 10-12 हात लई नाही तर.
इथून पुढे लॉंग व्हिडिओ पण टाकत जाईल म्हणून.
हो, इथून पुढे आपलेच व्हिडिओ येतील, long video, short video. Short व्हिडिओला पण फार सपोर्ट केला आहे आपल्या.
व्ह्यू चांगले येत आहेत आणि असाच सपोर्ट राहू द्या. नंतर पण व्हिडिओ चांगले चांगले बनवण्याचा प्रयत्न.
बरं धन्य ताई, एक टाइम फिक्स करा. हो ताई, 8चा टाइम फिक्स करू आपण, बायोमध्ये टाकून देऊ टाइम.
आजचा टाय सर्व जणांनी लाईक करा. लाईक कसं 6 जण आहेत आणि लाईक एकच जणांना, ताईनं एक केली वाटतं फक्त. लाईकला काय पैसे लागत नाहीत काय नाही.
फिल्टरचा ऑप्शन काय आहे की नाही केला?
सर्व ऑप्शन 1000 सबस्क्रायबर होतील, लवकरच 1000 होतील. कमीत कमी किती 15 दिवसामध्ये याचे 500 सबस्क्रायबर खूप झाले. खूप छान व्हिडिओ बनवतो, धन्यवाद.
अरे लाईकमध्ये जरा, लाईव्हमध्ये जरा टाइम लागतो, पब्लिक येईल, उशीर लाग. ठीक आहे ताई.
हा उशीर लागतो, जास्त वेळ थांबावं लागते, वेळ द्यावा लागतो लाईव्हला. स्टँड लावायचं आणि बसायचं.
स्टँड आहे माझा, ते जरा
नंतरच्या लाईव्हमध्ये
स्टँड लावू.
बसायचं, अर्धा तास वेळ द्यायचा लाईव्हला, वॉच टाइम होतो. सर्वांनी लाईक करा मग एकदा.
दोन जण काजल ताई आहेत आणि दोघं जण आहेत.
दोघं जण आहेत. ऑफिशियल खूप छान व्हिडिओ बनवतो,
जास्त वेळ लागेल, पब्लिक येईल. ठीक आहे ताई, येत पब्लिक येत आहे.
खूप छान व्हिडिओ बनवतो.
आता 4 जण आहेत लाईव्ह मध्ये, कोण कोण आहे कमेंट मध्ये सांगा,
मेसेज पण करा
मेसेज करा. हाय करून टाका, म्हणजे आम्हाला कळेल की बुवा लाईव्ह मध्ये कोण कोण आहे.
आणि ज्याचा सपोर्ट राहील त्याची कमेंट पिन केल्या जाईल. पिन केली काजलताई दुसऱ्या चॅनलवर आता नाही रेग्युलर, तर काजलताईची पिन केलेली आहे.
आपला अजून दुसरं एक चॅनल आहे.
सर्वांनी काजलताईला जाऊन सबस्क्राईब करा, काजल ऑफिशियल. तर ते चॅनलची त्यांची कमेंट पिन केलेली आहे. पिन केली म्हणजे नाही त्याच्या चॅनलवर तुम्ही जाऊ शकता डीपीला क्लिक करून आणि सबस्क्राईबर करू शकता. खूप छान व्हिडिओ बनवतो. कमेंट करा रे, शुभमला सपोर्ट करा. धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई.
सर्वांनी सपोर्ट केला तर आणखी छान छान व्हिडिओ बनवत राहील.
याच्या पुढे असेच व्हिडिओ येतील लाईव्ह. आपण लाईव्हचा एक फिक्स टाइम ठरवून ठेवू, एक ठरवू आपण टाइम लाईव्हचा, म्हणजे त्या टायमाला आपल्याला दररोजचं लाईव्हला येता येईल. ताई आवाज क्लिअर येतो की नाही?
आणि
आवाज येतो ना माझा क्लिअर?
15-20 मिनिट वेळ द्यायचा लाईव्हला रेग्युलर.
4 जण आहेत तर मेसेज करा. आवाज येत आहे बरं ताई, धन्यवाद. 4 जण आहेत तर मेसेज करा की आम्हाला कळेल की बाबा कोण कोण आहे लाईव्ह मध्ये.
असा सपोर्ट राहिला तर 500 जसे 15 दिवसात सबस्क्रायबर झाले तसे 1000 पण आणखी 8 दिवसामध्येच होतील कंप्लीट. तुम्ही जर सपोर्ट केला.
बरं ताई, लाईट मध्ये बस, लाईटचा जरा प्रॉब्लेम आहे.
हेच जगावर लाईटचा जरा इश्यू आहे.
हे घ्यायचं, स्टँड घ्यायचं, स्टँडला लाईट.
स्टँडला लाईट आहे, स्टँड लावू आपण पुढच्या लाईव्ह मध्ये स्टँड लावू. 7 जण आहेत लाईव्ह मध्ये, लाईक करा.
सर्वांनी लाईक करा, लाईकला काही पैसे लागत नाहीत. ओके, असू दे.
धन्यवाद. 5 जण आहेत लाईव्ह मध्ये, लाईक करा, मेसेज करा.
तुमचा जर सपोर्ट असाच राहिला तर लवकर वॉच टाइम कंप्लीट होईल शुभमचा. आणि त्यांना आजपासून व्हिडिओ बनवत नाही, तर त्यांना टिकटॉक पासूनच व्हिडिओ बनवत होता. नंतर स्नॅप व्हिडिओवर काही दिवस व्हिडिओ बनवला, स्नॅप व्हिडिओ बंद झाला, टिकटॉक बंद झाल्यानंतर त्यांना शांतच राहिला. पुन्हा 2-3 पुन्हा व्हिडिओच बनवला नाही. नंतर आता काल त्यांना काल परवा चॅनल काढलं. तसा तो त्याचे टिकटॉकचे पण एकदम खाली जर व्हिडिओ पाहिले तर 2-4 टिकटॉकचे व्हिडिओ होते. लहानपणी ज्यावेळेस त्याला तिसरी चौथीला होता, तिसरीलाच ना, तिसरीला होता त्यावेळेस टिकटॉकला त्यानं व्हिडिओ बनवत गेला.
हो, इन्स्टाला आहे आपल्या.
तर ते नंतर ते टिकटॉक पण बंद झालं आणि ते स्नॅप व्हिडिओ पण बंद झालं.
धन्यवाद ताई, खूप छान बाळा, असंच पुढे जा.
नंतर मग त्यानं बंदच केला. मग काल परवा त्यानं तिथं युट्यूबला चॅनल काढलं. म्हणजे कुठे त्यांना गेला आणि थोडं फेमस होऊ लागला की त्याला टिकटॉकवर बॅन आलं, पुन्हा स्नॅप व्हिडिओ बंद झालं.
आवाज ब्रेक होतोय.
आणि आता म्हणलं हे युट्यूबवर राह आता. आणि कधी वेळ भेटला त्याची सुट्टीच्या दिवशी बनवतो व्हिडिओ. आणि शाळेतून आला, संध्याकाळच्या शाळेतून आला की शेताकडे जात असतो. शेताकडे गेला की
काय आपले शॉर्ट थोडेफार टाकायचे,
2-3 शॉर्ट व्हिडिओ टाकतो. तितक्या वेळापुरताच त्याला मोबाईल भेटतो. त्याला पाहायला मोबाईल भेटत नाही जास्त वेळ, तेवढाच मोबाईल त्याच्याजवळ असतो. नंतर सकाळी उठलं की त्याला 7ला ट्युशनला जावं लागते. 7 ते 12 ट्युशन असते. पुन्हा 12 ते 5 शाळा राहते. 5 साडेपाचला घराकडे आल्याच्या नंतर 5ला व्हिडिओ बनवतो तो. एक 15-20 मिनिट मोबाईल वापरतो.
आता सध्या कसं आहे, शाळेमध्ये खेळ चालू आहेत, आनंद मेळावा होता आता शाळेमध्ये.
आज त्याचा आनंद मेळावा होता वाटते शाळेत, आणि त्याच्यामुळं आज त्याला खेळ असल्यामुळं त्यानं घराकडे आला लवकर.
सर्वांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
असाच सर्वांचा सपोर्ट असू द्या. माझं पण एक चॅनल आहे, तर ते आता मी त्याच्यावर व्हिडिओ बनवत नाही. 5-6 हजार सबस्क्रायबर पण आहेत. मी बंद करून टाकलो होते. कधीतरी एखादा व्हिडिओ अपलोड करतो देवाचा, सुरेश कदम पाटील म्हणून. पुन्हा बाळा नक्की पुढे जाशील, असाच पुढे जाऊन मोठा हो.
हो ताई, धन्यवाद.
तुमचा आशीर्वाद राहिले आणि मोठा होईलच त्यानं. आणि त्याला छंद पण आहे, लहानपणापासूनच सोशल मीडियाचा छंद आहे त्याला.
लाईकला तर पैसे लागत नाहीत, पण काही जण लाईक पण करत नाहीत.
मित्रांनो, आपला असा सपोर्ट राहू द्या. लाईव्हमध्ये दोघं जण आहेत, काजल ताईने तर लाईक केलेले आहे. बाकीचे ना काय की मेसेज करा म्हणजे आपण. हो ताई, या पुढच्या लाईव्हमध्ये उद्याला. Bye bye. Like करा, सपोर्ट करा. लाईव्हमध्ये जे कोणी पण असेल त्यांना लाईक करा, मेसेज करा, म्हणजे आम्हाला कळेल की बुवा लाईव्हमध्ये आपल्या इथे.
तोपर्यंत चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन.
लाईव्हमध्ये चार जण आहेत, तर आपण अजून नवीन व्हिडिओ टाकू. आजही शॉर्ट बरेचसे अपलोड केले आहे, त्याला बघू शकता आधी लाईव्ह झाल्यानंतर. लाईव्हमध्ये चार जण आले आहेत, लाईक करा, म्हणजे मेसेज करा, कोण कोण आहे कळेल.
माझ्या लहानपणी टिकटॉकचे पण दोन चार.
टिकटॉकचे ते व्हिडिओ आता खाली. आवाज क्लिअर येतो ना?
तुमचा जर सपोर्ट राहिला तर लवकरच त्याचे सबस्क्रायबर पण कंप्लीट होतील आणि वॉच टाईम पण कंप्लीट होईल. कारण त्याला छंद म्हणजे आजकालचा नवीन नाही, त्याला लहानपणापासून आम्ही 10-15 मिनिटं तिसरीला होता तेव्हापासून तो शॉर्ट व्हिडिओ बनवतो. तर आता तो यूट्यूबला बनवतो 10-15 मिनिट सायंकाळच्या शाळा झाल्याच्या नंतर. सपोर्ट असू द्या सर्वांचा. चालू थोडा वेळ चालू.
फार लांबलेली आहे आपली लाईव्ह, 14 मिनिटाच्या जवळपास गेलेली आहे.
14 नाही, एक एक तास लाईव्ह घ्यायला लागतो. आता तर नंतर लाईव्ह लवकर घेणार नाही तो.
आपण जर सपोर्ट केला तर लवकरच घेऊ.
हा, या लाईव्हला जर व्ह्यू आले चांगले, सपोर्ट जर तुमचा राहिला तर पुढची लाईव्ह त्यानं लवकर घेईल. खूप छान व्हिडिओ बनवतो बाळा.
ठीक आहे ताई, माईक काढून बोलतो. माईकमुळे हे व्हायलं. आता कसा आवाज क्लिअर येतो ना ताई? खरोखर वाजतो.
हा, त्या नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल त्याचा.
हा, नेटवर्क नसेल मग. आता येतो की नाही माझा आवाज? लाईव्ह मध्ये तीन जण आहेत, लाईक करा.
सुनील काय अभ्यास करेल?
नाही, माईक काढलाय ताई, हे एकदा बाजूला ठेवलाय माईक काढून.
नेटवर्कच प्रॉब्लेम असेल.
लावू का?
हा, माईक लावला की क्लिअर आवाज येईल. स्नेल वरी स्नेल स्नेल थोडे बस जरा 2 मिनिट.
हा, आता माईक लावलाय. हा, आता माईक लावलो की व्यवस्थित आवाज येत म्हणून.
माईक लावला की क्लिअर.
नाही बघितलं अजून.
स्नेहल इथं अभ्यास करत आहे, बघू शकता. इथं आहे स्नेहल अभ्यास करायली. हे बघा. भाई, माईक लावल्यावर आवाज व्यवस्थित येत नाही का? असाच आपला सपोर्ट राहू द्या.
खूप छान व्हिडिओ. काय ते माहीत नाही, ते नेटवर्क प्रॉब्लेम असेल.
हा, नेटवर्क नसेल मग. नेटवर्क खबाळते जरा. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे जरा.
2-3 मिनिट म्हणजे 20 मिनिटाची कंप्लीट होऊन जाते लाईव्ह.
हो, बरेच जण आपल्या लाईव्हमध्ये.
थोडा वेळ थांब, लाईव्हला थोडा वेळ थांबावं लागतात, येतात. थोडा वेळ टाइम द्यावा लागते लाईव्हला.
ते संध्याकाळचं कसं आहे, लोक म्हणजे शॉर्ट बघतात, शॉर्टमध्ये ट्रेंडिंगमध्ये गेली गेली.
व्ह्यू येत असतात.
ताई, ते जरा माईक इकडे तिकडे हलवल्यामुळं ते खरखर येत असेल मग. आता एका जागी आहे माईक म्हणून जरा ठीक आहे आवाज.
चालू दे थोडा वेळ.
कुठे चले?
कुठं इकडे?
माईकने आवाज खूप ब्रेक होतो. आवाज ब्रेक व्हायला म्हणून या सेल टाकायचं मग याचा सेल गेला असेल माईकचा.
सेल उतरला असेल.
सेल उतरला असेल. इथे सेल टाकायचं राहते माईकमध्ये, हे सेल उतरला असेल. उद्या एक सेल आणतो याचा.
सेल आणि नेटवर्क, शेतात गेले की लाईव्ह घ्यायची.
हा, शेतामध्ये मी पुन्हा एक, हा, याचा सेलच उतरलेला आहे. सेल उतरला वाटतं याचा.
शेतात नेटवर्क पण असते.
<laughs>
हम्म. आपले पडायले. लाईक करा सर्वांनी, लाईक जेवढे जण आहेत तेवढे लाईक करा. लाईक करायला पैसे लागत नाही तर.
हा, आता यायला का आवाज? रेंजचा प्रॉब्लेम असेल मग बहुतेक ते. माईक जवळच आहे माझ्या.
प्रॉब्लेम.
माईकची काही गरज नाही.
माईकची
सेल टाका म्हणजे माईकचं कसं आहे ते माईक असलं की जरा क्लिअर येते माणसाचा आवाज.
बाहेरचा शोर घेत नाही.
काही मला काही समजत नाही ते, म्हणजे एका एकदम नाही तुम्ही अरे माईकची गरज नाही, पुन्हा माईक कडून बोल रे, नाही काय कळत नाही, समजा नाही गेलं काही.
अरे माईकची काही गरज नाही. माईकची गरज ज्यावेळेस शोर शोर असतो गलबला इकडे इकडे तिकडे, ते घेत नाही आवाज. स्वतःचा आवाज, बाहेरचा आवाज येत नाही.
हम्म.
माईक त्याच्यासाठी तेवढं काम करतो, बाकी काही नाही.
हो ताई, मी माईक काढलेला आहे इथं. ते माईक काढलेला आहे मी बाजूला. तर मित्रांनो, आपण घेऊ पुढच्या लाईव्ह मध्ये.
थोडा वेळ ते 2 मिनिट करते. सर्वांनी लाईक, कमेंट, सपोर्ट करत राहा. इथून पुढे पण लाईव्ह येत राहील त्यांना. व्हिडिओ पण पहा, लॉंग व्हिडिओ पण आहेत, शॉर्ट व्हिडिओ पण आहेत. आणि त्याचे लहानपणी टिकटॉकचे पण दोन चार व्हिडिओ एकदम खाली आहेत. ज्यावेळेस त्यांना आता किती नववीला आहे मग तिसरीच्या वर्गात होता त्यावेळेसचे पण आहेत जुनी.
जुने व्हिडिओ पहा. हो ताई, आता लवकरच तुमचा सपोर्ट असला तर नवीन माईक स्टँड सगळं नवीनच घेईल.
आता ते जुनं झालं, बरेच दिवसाचं, 4-5 वर्ष झाले त्याला.
हे पप्पाचं चॅनल होतं तेव्हापासून माईक आहे. पप्पाचं चॅनल सुरू केलं तेव्हा घेतलेलं ऑनलाईन बोलत.
जुनं झालं आता. लवकर झाला कंप्लीट माईक पण घेईल. आणि सर्वांनी सपोर्ट करा.
तुमचा सपोर्ट म्हणजे तुमचा एक एक मिनिट लय महत्वाचा आहे.
थोडासा सर्वांनी 20 मिनिटाचा लाईव्ह आणि 5 मिनिटाचा वेळ दिला तर लवकरच त्याचा वॉच टाइम कंप्लीट होईल. 2 दिवसाला लाईव्ह येत राहील सायंकाळचं याच वेळात. खूप दिवस झाले आता.
बटन ऑन ऑफ असेल ना माईकचा. चेर उतरला असेल, चेर घ्या.
काय हे तुमचं चॅनल उघडलं तेव्हापासून माईक आहे.
नाही, दुसरा छोटा होता माईक. वर धर.
छोटा कोणता? हेच आहे माईक.
नाही, दुसरा एक होता 200 रुपयाचा होता साधा.
हे किती?
500 रुपयाचा, 600 रुपयाचा का?
अगदी बोलला.
ते 200 रुपयाचा साधा माईक होता. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.
तर मित्रांनो, भेटूत पुढच्या लाईव्हमध्ये. तर सर्वांचं बंद कशी करायचं लाईव्ह?
बंद करता येते तू राहू दे ना थोडा वेळ. तर बोल ना मग, तर बंद करतो म्हणा. भेटूत पुढच्या लाईव्हवर आणि सर्वांनी सपोर्ट करा.
सपोर्ट करा, सर्वांचा सपोर्ट असाच राहू द्या.